नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ओल्या काजूची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी ओला काजू घेतला आहे, दोन टॅमॅटो घेतले आहेत असे चिरून, कांदा, एक वाटी सुकं खोबरं, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद, आलं लसूण पेस्ट, एक चमचा धने पावडर, दोन मिरच्या बारीक चिरलेल्या, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी कढई घेतली आहे, त्यामध्ये आपण आता सुकं खोबरं भाजून घेऊ. खोबरं चांगलं आपलं भाजलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा घालून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये टॅमॅटो घालून घेऊ. हे मिश्रण चांगलं परतवून घ्यायचं. मसाला आपला चांगला भाजून झाला आहे, तो आता एका ताटामध्ये आपण काढून घेऊ. मसाला आपला थंड झाला आहे. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊ. इकडे मी एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल गरम केलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरं घालून घेऊ. त्याच्यामध्ये आपण आता मोहरी घालून घेऊ, मग मिरची, कढीपत्ता. आता आपण मसाला घालून घेऊ, लाल तिखट मसाला. जे वाटण केलं आहे ते आपण आता त्याच्यामध्ये घालू. आलं लसूण पेस्ट, एक वाटी पाणी घालून घेऊ त्याच्यामध्ये. चांगलं परतवून घ्या. त्याच्यामध्ये आपण आता धनाजिरा पावडर घालून घेऊ, चवीनुसार मीठ. तेल सुटेपर्यंत मसाला शिजवून घेऊ. मसाला शिजला आहे आपला, त्याच्यामध्ये आपण आता काजू घालून घेऊ. आता आपण वाफेवर शिजवून घेऊ.
ओल्या काजूची भाजी आपली तयार झाली आहे. माझी ही ओल्या काजूची भाजीची रेसिपी आवडल्यास आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा.